नमस्कार यूट्यूब फॅमिली, सगळे कशा आहात? आशा करतो सगळे मस्त असतात. तर इकडे चालू आहे अर्चनाचे व्हिडिओ का रील्स वगैरे बनवणार आहेत इथं. बघा, असं आपण त्याला डेकोरेशन म्हणते कोणी कोणी किंवा कोणी असं, म्हणजे आपण साईड पडदा लावून अशी ती गाणे वगैरे काढणार आहे. त्याच्यासाठी आपण इकडे केलं आहे तिथं सगळं ते. इकडे आहे रिंग लाईट, मोठा आहे खूप, बघू शकताय. यूट्यूबवर व्हिडिओ काढणं काही साधं काम नाही हो, खूप खर्च आहे त्याच्यासाठी पण. त्याच्यासाठी पण खूप खर्च करावा लागतोय, तेव्हा आपले व्हिडिओ निघतात आणि व्यवस्थित दिसतात. बरेच दिवस झाला असे आपले खास एवढे काही व्हिडिओ दिसत नव्हते, पण आता याच्यानंतर तुम्हाला सगळे चांगलेच व्हिडिओ बघायला येतील, कारण की आपण खूप सारं सामान जे यूट्यूबसाठी लागणार आहे, जे व्हिडिओ काढण्यासाठी लागणार आहे, ते सगळं आपण आणलेलं आहे. मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो, रील्स वगैरे कशी बनवती हे तुम्हाला दाखवतो. तुम्ही आपला व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, कमेंट करा. आणि तुम्हाला पाठच्या कॅमेऱ्याने मी दाखवतो मी कसं प्रकारे सेटअप केलेला आहे सगळा, ते सगळं तुम्हाला दाखवतो. आपण यूट्यूबसाठी काय काय सामान लागणार आहे, जेवढं जे व्हिडिओ काढण्यासाठी लागतं ते सगळं आपण आणलं आहे. पण आपण घरातच व्हिडिओ शूट करतो, बाहेर अजून कुठे मी गेलो नाही. याच्यानंतर जर बाहेर कुठं जायचं असेल त्याचे स्टँड आहेत आपल्याकडं, घरात काढायचं असेल त्याचाही स्टँड आहे, ते तुम्हाला बॅक कॅमेऱ्यात मी आता लगेच दाखवतो. हे बघू शकताय, अर्चनाच्या हातामध्ये पण आहे. जे जे आपल्याला स्टँड लागणार आहेत ते सगळं आपण आणलेलं आहे. ते स्टँड आहेत. हा आहे रिंग लाईटचा सेटअप जो आपण लावलेला आहे, हे बघू शकताय. चायना वगैरे नाही, ब्रँडेड कंपनीची रिंग लाईट आहे ही. हे बघा, ही रिंग लाईट आहे अशी मोठीवाली, ही आहे रिंग लाईट. त्याच्यानंतर हा दुसरा स्टँड आपण एक्स्ट्रा मागितला होता. हा आहे LED light जो मोठा आहे खूपच तो. हा बघा, हा मोठा सगळ्यात हाय क्वालिटीचा मोठा हा लाईट आहे, ज्याच्यापाशी आपण रील्स वगैरे बनवतो. अर्चना इकडे बनवत आहे रील्स वगैरे तुम्हाला. हे बघा, हे अशा प्रकारे इकडे अर्चना रील्स वगैरे बनवते आणि खूप क्लिअर आणि खूप भारी दिसतं. त्याच्यामुळे हे आपण असा सेटअप सगळा केलेला आहे. तुम्हाला आपला सेटअप कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि मी तुम्हाला दाखवतो आता, अर्चना अजून रील्स वगैरे काय बनवत नाही, आता बनवायला नक्कीच ती चालू करते. इथं मोबाईल वगैरे लावल ती स्टँडला आणि बघू शकता किती क्लिअर दिसत आहे बघा. इकडं इकडं आहे अर्चना आणि हे असं सेटअप समोर बघू शकता तुम्ही कसं दिसतंय, कमेंट करून मला नक्कीच सांगा, कारण की हा सेटअप करण्यासाठी आम्हाला खूप खर्च लागला, पण यूट्यूबचा आम्ही पिछा नाही सोडला. जवळपास आम्हाला 1.5 वर्ष झालं यूट्यूबवर आम्ही काम करतोय, अजून सक्सेस कुठेही नाही आहेत, पण एक हौस म्हणून आम्ही हे यूट्यूबवरती काम करत आहोत. बरेच दिवस झाले आम्हाला, आम्ही यूट्यूबवर सारखं व्हिडिओ वगैरे टाकतो. आम्हाला बरेच जण म्हणतात तुम्हाला बटन भेटलं का, तुम्हाला पेमेंट आलं का, तर असं काहीच झालेलं नाही. आम्ही एक शौक म्हणून हे फक्त यूट्यूबवर सगळे व्हिडिओ वगैरे टाकतो. इंस्टाग्राम ID आहे अर्चनाची, जिच्यावर तुम्ही खूप छान असा सपोर्ट केला आहे, ज्याच्यावर जवळपास 24,000 ही इन्स्टा फॅमिली पूर्ण झालेली आहे. इन्स्टा IDचं नाव आहे क्यूट अर्चना, बरोबर ना? क्यूट अर्चना. ज्यांनी कोणी ह्या IDला फॉलो केलं नसेल त्यांनी फॉलो करा आणि ह्या आपल्या चॅनलला सब केलं नसेल तर नक्कीच सब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर आपला हा सेटअप गरिबांचा तुम्हाला कसा वाटला कमेंट करा, लाईक करा, बघू शकताय. आणि बरेच काही स्टँड पण आपण आणले होते जे तुम्हाला अर्चनाने दाखवलेलेच आहेत. तर चला, अर्चनाला टाईम होतोय, अर्चना बनवते रील्स. भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. घ्या काळजी, बाय.
अर्चनाच्या चालू आहेत रील्स आणि सेटअप तर तुम्ही बघितलाच असेल, त्या मोबाईलमध्ये एवढं काही खास दिसत नव्हतं. बघू शकता, दोन्ही स्टँड आहेत रिंग लाईटचे. हा आपण पहिला रिंग लाईट आणला होता, तो वरती टाकला मी, तो खराब झाला. हा दुसरा कंपनीचा रिंग लाईट आणला आहे चांगल्या, ते बघू शकताय. आणि अशा प्रकारे अर्चना इथं रील्स बनवते. हे बघा, इकडं आहे अर्चना आणि हे सगळं आपलं असा सेटअप आहे, असं इथं हे लावलेलं आहे. याचा पडदा घेतला होता, पण तो पडदा खराब झाला ब्लू कलरचा. मग झालं का नाही रील्स काढून? तर इकडं अर्चना बनवते रील्स. आपला व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा. हे बघा, ही आहे रिंग लाईट आणि हा आहे LED light. तर बघू शकताय. तर भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि मी आहे ह्या साईडला, तुम्हाला दाखवतो मी पण.